असं अचानक जमणार नाही.
नाही नाही
जवान आहे तो, जवानसाठी तुम्ही काय केलं हे सांगा.
बॉडी याची वेळ झाली आणि तुमची अजून काही तयारी नाही. या गावकऱ्यांनी जर हे केलं नसतं तर तुम्ही काय केलं असतं?
ठीक झालं ना. नाही तर तुम्ही जर आम्हाला पहिले म्हटलं असतं की बा आम्ही करत नाही, आम्ही स्वतः केलं असतं साहेब.
हे तुमचं कर्तव्य नाही आहे, प्रशासनाचं कर्तव्य आहे ना.
आमचं पूर्ण गाव लय मोठं आहे, लय चांगलं गाव आहे आमचं.
आहे ना, आहे
मग प्रशासनाचं कर्तव्य असल्यानंतर का नाही केलं?
सर, करतोय सर आम्ही.
चुकीचं आहे, असं वागणं बरोबर नाही.
सॉरी सर त्याच्याबद्दल, पण चालू आहे सर सकाळपासून.
नाही सॉरी म्हटलं सर, सॉरी म्हटलं चालणार नाही.
कालही आमचे तहसीलदार साहेब येऊन गेले सर.
तहसीलदार येऊन, मी मला
हां, तसं नाही चालणार.
काल
पता लागला, फक्त तहसीलदार येऊन गेले,
हां,
हां हां
येऊन गेले आणि फिरून गेले. काही दुसऱ्या कोणा अधिकाऱ्याचं, वरिष्ठ अधिकाऱ्याचं काम नाही. तुमचे कलेक्टर आले आले का, पाहून गेले का जागा वगैरे?
नाही सर,
मग
चालू आहे सर सकाळपासून.
एवढा जवान शहीद झाला
कधी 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 सर, कधी होणार?
सर आम्ही आता वरिष्ठ कार्यालयाशी पण संपर्कात आहे.
आणि त्यांना
सकाळी 5:30 वाजेपासून मी सतत पार्थिवांच्या जे सोबत आहे त्यांच्यासोबत पण बोलणं चालू आहे. नंतर थोडासा नाही, इथं पण आहे ना सर, इथं पण व्यवस्था आहे.
त्याच्यासोबत बोलण्यानं जमत असते काय की इथं व्यवस्था केल्याने जमत असते?
आम्ही
तुम्ही आता आले
कुठं कोणती व्यवस्था केली तुम्ही सर?
करत आलो.
व्यवस्था तुमची कुठं केली तुम्ही व्यवस्था
आणि इथं या ट्रकजवळ थांबले.
नाही नाही नाही, तिकडेच होतो सर आम्ही,
आता किती वाजले कुठे सर?
सर?
किती वाजले तुम्ही पहा?
तिकडेच होतो.
तुम्ही व्यवस्था केलेली नाही आहे, कोणतीच नाही केली.
1:30 वाजला. इथं 9 वाजतापासून
आम्ही तिकडेच होतो
प्रशासनाचं एक मिनिट, प्रशासनाचं हे काम होतं,
कुठं होते
सर.
प्रशासनानं पूर्ण व्यवस्था करायला पाहिजे होती, पण तुम्ही काहीच व्यवस्था केली नाही 3 दिवसापासून.
आज 3 दिवस झाले सर.
आज जे गावातले लोक आहेत ते गावातले ट्रक आणून राहिले, ट्रॅक्टर आणून राहिले, ते स्वतः मेहनत.
सर, हे गावातल्याच लोकांचं आहे, जेसीबी आहे, ट्रॅक्टर आहे, सगळं गावातलंच आहे.
सर गावातलेच आहे सर, पब्लिक पूर्ण गावातलेच करू राहिले.
तुमची काही यंत्रणा आहे का इथं?
जर आम्हाला तुम्ही म्हटलं सर, आम्ही स्वतः गावातलेच केलं असतं, बाकी आम्हाला कोणाही गरज बी नसते आम्हाला.
तुमची काही यंत्रणा आहे का तुमची स्वतःची? एक मिनिट, तुमची व्यवस्था आहे का इथं? स्वतंत्र व्यवस्था आहे का तिथं? काही काही करणारी यंत्रणा आहे काय?
नाही नाही सर, आपण गावकऱ्याच्या सहकार्यानेच करतो.
तर मग सर आमचं पूर्ण गावच करते ना, पूर्ण गाव आमचं लय चांगलं आहे
गावकऱ्याचं सहकार्य आहे की गावकरी स्वतः करू राहिले?
नाही, गावकऱ्यांच्या सहकार्यानेच करतोय सर.
सर. मग तुम्ही एक ट्रॅक्टर बोलावलं तर ट्रॅक्टर पलटी झाला इथं, बरोबर आहे.
तुम्ही काही सांगितलं का लोकाले की बा हे करा की ते करा?
तुम्ही टिप्पर बोलावलं तर टिप्पर पलटी झालं.
थांबा, तुम्ही गावकऱ्याच्या सहकार्यानं करू राहिले, पण तुम्ही सांगितलं का गावकऱ्यांना की बा हे करा की ते करा?
सर बोलून थांबा.
नाही, चालू आहे ना सर, करणं चालू आहे.
चुकीचं आहे अतिशय.
कधी सर?
हा हे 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 एकदम निषेधार्ह बाब आहे.
तिसरा दिवस निघाला तरी चालूच आहे म्हणा तुम्ही. हे कोणती चालू आहे तुमची? कोणती भाषा आहे? हा, हे कोणती भाषा आहे तुमची
तुमचं प्रशासन काही काही या शहीदाच्या बाबतीत संवेदनशील नाही आणि तुमचा कलेक्टर तर बिलकुलच नाही.
सध्या उघडलं आहे पाणी, इथे वातावरण उघडलं आहे.
तुमच्या कलेक्टरचं पहिले काम होतं की ही इथं व्यवस्था करून देणं आणि तुमची यंत्रणा, तुमचा तहसीलदाराला येऊन गेला, तुम्ही इथं उभे इकडे राहिले
सर? म्हटलं पॉट नाही पाहिला सर.
नाही नाही, सॉरी सर, फक्त इकडं आत्ता
आणि आणि
पॉट
आलोय मी, जस्ट तिथंच होतो सर आम्ही.
आणि आणि ऐका ना, ऐका ना, कुठं कुठली व्यवस्था करून नाही, कुठली व्यवस्था करून दिली नाही तुम्ही.
कुठं पॉट नाही पाहिला सर? पॉट कुठं पाहिला? कुठं पॉट पाहिला तुम्ही? हा, गाडीच्या खाली सर म्हटलं.
खऱ्या अर्थानं तुमचं सगळं हे काम होतं, तो देशासाठी शहीद झाला ना.
ढोले सर गाडीच्या खाली उतरले बघते, पॉट नाही पाहिले ना काय इथं? हा, तुम्ही कसं सर म्हटलं तुम्ही गाव
हे सब गाववाल्यांनी केलं.
मोटर अपघातात तर काही मेलाच नाही.
हिंडलं ना? हा, तुमचं काम तुम्ही केलं.
कसं आहे साहेब, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही म्हणता पॉस्ट पाहिला तुम्ही हे ना खरो कसं आहे फक्त आपल्याकडे की आपल्या सध्या वातावरण खुललं पाहिजे एवढं.
वेळ गमावू नका आता. काय काय तुमची यंत्रणा लावा, चला लावा लवकर.